जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 11 ऑगस्ट 2025 वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या श्रावण मासातील तिसरा श्रावणी सोमवार आहे. बघा अत्यंत महत्त्वाचा दिवस. खरं तर संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांची सेवा करण्यासाठी, उपाय, सेवा, स्तोत्र, मंत्र सिद्ध करण्यासाठी, मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी आणि अत्यंत पुण्यवान धार्मिक कार्य करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. मात्र या श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची सेवा करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. उद्या श्रावणातील तिसरा सोमवार आहे. उद्या श्रावण सोमवारच्याच दिवशी संकष्टी चतुर्थीचा सुद्धा योग आलेला आहे. बघा उद्याचा दिवस खूप मोठा आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी बरेच लोक असे आहेत की जे उपवास करतात, व्रत करतात, उपासना करतात, पण बरेच लोक असे सुद्धा आहेत की ज्यांना व्रत करणं शक्य होत नाही, ज्यांच्याने उपवास होत नाही, ठरवतो पण खूप सेवा केली जात नाही. अशा प्रत्येक व्यक्तींनी उद्या श्रावण सोमवारी महादेवाच्या मंदिरातून फक्त ही एक वस्तू घरी आणायची आहे आणि एक वस्तू अभिमंत्रित करून आपल्या घरात ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्याचं पुण्यफळ प्राप्त करून देईल. मनातील इच्छा पूर्ण होईल, संकटांचा नाश होईल, क्लेश कलह कमी होतील. तुमच्या मनात जी कुठली इच्छा असेल ती प्रत्येक इच्छा या एका वस्तूने पूर्ण होईल. शिवाय बऱ्याच वेळा घरात नकारात्मकता येते, बऱ्याच वेळा आपल्या घराला काहीतरी बाधा लागते, तर या बाधेतून मुक्तता मिळवण्यासाठी, बाधा दूर करण्यासाठी, शत्रूंचा त्रास कमी करण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला मदत करेल. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला महादेवांच्या म्हणजे शिवाच्या मंदिरात जायचं आहे. कुठेही आजूबाजूला, घराच्या शेजारी, कुठेही जिथे कुठे महादेवांचं मंदिर आहे, महादेवांची पिंडी आहे, या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात पहिले महादेवांच्या पिंडीवर तुम्हाला एक ग्लासभर, एक लोटाभर पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर एक लोटाभर तुम्हाला त्या पिंडीवरती दूध अर्पण करायचं आहे. महादेवांना दूध विशेष प्रिय आहे आणि सोमवारच्या दिवशी दुधाचा अभिषेक हा अत्यंत प्रभावी आहे, म्हणून एक ग्लासभर दूध. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे. ठीक आहे, विधियुक्त तुम्ही महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सोमवारी जी काही पूजा करता, कुणी पंचामृताने अभिषेक घालतं, कुणी धूप दीप ओवाळतं, जसं काही तुम्ही सोमवारच्या दिवशी करत असाल ते सगळं तुम्हाला तुमच्या प्रथेनुसार किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला करायचं आहे.
यानंतर काय करायचं तर महादेवांच्या पिंडीवरती कुणीही आजूबाजूला कुणीही किंवा अगोदर कुणीतरी येऊन गेलेलं असेल त्यांनी जर धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल, धतुराही आपण त्याला म्हणतो, हे धोत्र्याचं फळ जर कुणी तिथे अर्पण केलेलं असेल तर तुम्हाला ते गुपचूप उचलायचं आहे. महादेवांच्या पिंडीवरून धोत्र्याचं फळ गुपचूप तुम्हाला बाजूला करायचे, उचलायचं आहे. त्या धोत्र्याच्या फळावर थोडंसं पाणी घालायचं आहे, बाहेर घेऊन जायचं, थोडंसं पाणी ठेवून द्यायचं ग्लासमध्ये, हे पाणी त्या धोत्र्याच्या फळावर ओतायचं, अर्पण करायचं, धोत्र्याचं फळ स्वच्छ धुवायचं आणि हे धोत्र्याचं फळ पुन्हा आपण महादेवांच्या पिंडीवर ठेवायचं. कुणीतरी अर्पण केलेलंच धोत्र्याचं फळ उचलायचं, ते पुन्हा धुवून महादेवांच्या पिंडीवर ठेवायचं. महादेवांच्या पिंडीवरती हे धोत्र्याचं फळ ठेवून तुमची इच्छा जी काही असेल, मनोकामना जी काही असेल ती तिथे व्यक्त करायची. महादेवांना समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करायची, तुमची इच्छा सांगायची, त्या धोत्र्याच्या फळाला थोडीशी भस्म लावायची. बघा, महादेवांना भस्म विशेष प्रिय आहे आणि प्रत्येक मंदिरात भस्म असते, नसेल तर दुकानातून घेऊन जा. जाताना पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे भस्म सहज मिळतं, तिथून सोबत घेऊन जा आणि ही जी भस्म आहे त्यातली थोडीशी भस्म त्या धोत्र्याच्या फळावर अर्पण करा. ठीक आहे. यानंतर काय करायचं तर ते धोत्र्याचं फळ तिथून उचलायचं. महादेवांना समस्या सांगून, इच्छा सांगून धोत्र्याचं फळ तिथून उचलायचं. जाताना सोबत एक सफेद रंगाचं कापड घेऊन जायचं. समजा हे सफेद रंगाचं कापड आहे, या कापडावरती हे धोत्र्याचं फळ ठेवायचं. त्यानंतर याला छान एक घट्ट गाठ मारायची. ठीक आहे. या धोत्र्याच्या फळाला छान एक घट्ट गाठ मारायची. गाठ मारल्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे, लक्षात ठेवा, हे तुम्हाला मंदिरातून महादेवांच्या पिंडीला स्पर्श करून महादेवांच्या पिंडीवरून 7 वेळा ओवाळून आपल्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे धोत्र्याचं फळ तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं आपलं मुख्य दरवाजा, या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. बघा, धोत्र्याच्या फळामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो. जर सोमवारच्या दिवशी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केलेलं फळ तुम्ही घरात आणलं तर हा महादेवांचा वास कायम तुमच्या घरात राहील, त्यातली सकारात्मकता तुमच्या घरात राहील, घरातील जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर जाईल, घराला लागलेली बाधा दूर होईल, घरातील संकट दूर होतील आणि त्या धोत्र्याच्या फळात जी काही इच्छा व्यक्त केलेली असेल ती इच्छा तुमची 10 वर्षांनी पूर्ण होणार असेल किंवा कधी पूर्ण पण होणार नसेल तर ती इच्छा हा श्रावण महिना संपण्याच्या आत तुमची पूर्ण होईल. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्ही 6 महिने ठेवा, 1 महिना ठेवा, 4 महिने ठेवा, कमीत कमी श्रावण महिना संपेपर्यंत जरी ठेवलं तरी खूप आहे. याने फक्त तुम्हाला शुभ फळ मिळेल, इच्छा प्राप्त होईल, क्लेश कलह थांबतील, घरात सकारात्मकता येईल, संकट दूर होतील, सगळं मनासारखं होईल. दुसरी वस्तू सांगते लक्ष्मी प्राप्तीसाठी. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात पैसा हवा असतो, प्रत्येकाला आपल्या घरात श्रीमंती हवी असते, पण पैशाची समस्या जर दूर होत नसेल तर उद्या महादेवांच्या पिंडीवरती कुणी कमळ बीज अर्पण केलेलं असेल, आमच्याकडे तर मी बघते प्रत्येक सोमवारी कमळ बीज अर्पण करतात. असं म्हटलं जातं महादेवांच्या पिंडीवर जर सोमवारी कमळ बीज अर्पण केले तर धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात.
कुणीतरी कमळ बीज अर्पण केलेलं असेल, त्यातले 2, 4, 5, 6, 7 जेवढे शक्य असतील तेवढे उचला. महादेवांच्या पिंडीवरील जे कमळ बीज असतात ते उचला. कमळ बीज जे आहे ते उचलल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहेत, आपली इच्छा सांगायची आहे, महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर हे कमळ बीज हातात घेऊन तुम्हाला जी शिवनामावली आहे 108 नावांची, ही शिवनामावली म्हणायची आहे. शिवनामावली नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. ओम नमः शिवाय किंवा शिवनामावली ह्या मंत्राचा तुम्हाला पाठ करायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा गायत्री मंत्र म्हणजे माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला त्याच्यावर सेवा करायची आहे. जेवढे कमळबीज भेटलेले आहेत ते घरी घेऊन यायचे आहेत, लाल कापडात किंवा कागदात छान बांधायचे आहेत आणि तयार केलेली पोटली आपल्या घरात, आपल्या तिजोरीत, आपल्या पर्समध्ये किंवा घरातील कर्त्या कमवत्या पुरुषाच्या सोबत ठेवायचे आहे. नेहमी पैसा येत राहील, समस्या दूर होत जातील, अडचणी निघून जातील आणि घरामध्ये नेहमीच सकारात्मकता राहील. खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.